करवीर तालुक्यातील खेबवडे इथं श्री विठ्ठलाई देवी यात्रेनिमित्त गुरुवारी कुस्त्यांचं जंगी मैदान भरवण्यात आलं होतं. Kolhapur जिल्हा आणि शहर राष्ट्रीय तालीम संघाच्या मान्यतेनं भरवलेल्या कुस्ती मैदानात 76 चटकदार कुस्त्या झाल्या. यावेळी महिलांच्या कुस्त्याही खेळवण्यात आल्या. कुस्त्या पाहण्यासाठी शौकीनांनी मोठी गर्दी केली होती.
सुभेदार प्रताप बाबूराव मगदूम आणि ग्रामपंचायत सदस्य कुमार साबळे यांच्या पुढाकारानं निकाली जंगी कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे आणि विक्रम आबिटकर यांच्या हस्ते क्रमांक 1 आणि क्रमांक 2ची कुस्ती लावण्यात आली. प्रथम क्रमांकाची लढत पैलवान कालीचरण सोनलकर आणि पैलवान संग्राम साळुंखे यांच्यामध्ये झाली. पैलवान कालीचरण जखमी झाल्यानं पंचांनी ही लढत बरोबरीत सोडवली. क्रमांक 2ची लढत पैलवान विक्रम घोरपडे आणि पैलवान धनाजी कोळी यांच्यात झाली. अर्धा तास चाललेली ही लढत निकाली झाली नसल्यानं गुणांवर लावण्यात आली. गुणांवरही लढत निकाली झाली नसल्यानं बरोबरीत सोडवण्यात आली. मोरेवाडीचे सरपंच संजय वासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मुदस्सर शेख यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते उर्वरित कुस्त्या लावण्यात आल्या. तसंच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या खेबवडे गावच्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यावेळी भूषण पाटील, सुमित चौगुले, प्रकाश सुळगावे, शाहू चव्हाण, जयप्रकाश पाटील, पांडुरंग मगदूम, शिवाजी कासोटे उपस्थित होते. स्पर्धा पार पाडण्यासाठी सुभेदार प्रताप मगदूम, ग्रामपंचायत सदस्य कुमार साबळे यांच्यासह खेबवडेतील तालीम मंडळ, आजी माजी सैनिक संघटना, तरुण मंडळ आणि ग्रामस्थांनी नेटकं संयोजन केलं.